आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. पत्नीचा खून करून फरार झालेल्या आरोपीला केले जेरबंद. ऊस तोडणी मजुराने आपल्या पत्नीला दोरीने लोखंडी बाजेला बांधून गळा आवळून खून करून पसार झालेल्या तिच्या पतीला त्याच्या मूळ गावी दडपिंपरी, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव येथून जेरबंद करण्यात आले आहे. शिरूर न्यायालयाने त्याला सहा दिवसाची पोलीस कोठडी सुनावली असल्याची माहिती Ranjangaon M I D C police ठाण्याचे पोलीस निरीक्षक महादेव वाघमोडे यांनी दिली आहे. माऊली उर्फ ज्ञानेश्वर आत्माराम गांगुर्डे, राहणार पिंपरी, तालुका चाळीसगाव, जिल्हा चाळीसगाव असे अटक आरोपीचे नाव आहे. तर मिलाबाई ज्ञानेश्वर गांगुर्डे, वय सत्तावीस वर्ष असे खून झालेल्या त्याच्या पत्नीचे नाव आहे. या प्रकरणी तिचा भाऊ ताराचंद सुखलाल गोरे, राहणार गणेगाव खालसा, तालुका शिरूर, मूळ राहणार सिद्धवाडी चाळीसगाव, जिल्हा जळगाव यांनी दिलेल्या फिर्यादीवरून Ranjangaon M I D C police ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. गणेगाव खालसा, तालुका शिरूर येथे अकरा फेब्रुवारी रोजी रात्री ही खुनाची घटना घडली होती. नाशिक येथे नातेवाईकडे लग्नास येण्यास नकार दिल्याचा राग मनात धरून आरोपी माऊली याने त्याची पत्नी मीलाबाई हिचा दोरीने लोखंडी बाजेला बांधून गळा आवळून खून केला होता. त्यानंतर तो फरार झाला होता. मोबाईल वापरत नसल्याने त्याचा शोध घेण्याचे पोलिसांसमोर आव्हान होते. पोलीस निरीक्षक महादेव वाघमोडे यांनी आरोपीचा शोध घेण्यासाठी तीन वेगवेगळी पथके तयार केली होती. या पथकांनी आरोपीचा विविध ठिकाणी व त्याच्या जळगाव जिल्ह्यातील मूळ गावीही शोध घेतला होता, मात्र तो सापडत नाही. पोलिसांनी वेषांतर करून आवळल्या मुसक्या. दरम्यान बुधवारी दिनांक बारा रोजी आरोपी त्याच्या मूळ गावी दडपिंपरी, जिल्हा जळगाव येथे येणार असल्याची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक महादेव वाघमोडे यांनी सहाय्यक फौजदार दत्तात्रय शिंदे, संतोष आवटी, प्रवीण पिटले, योगेश गुंड यांच्या पथकामार्फत गावात वेषांतर करून सापळा रचून शिताफीने त्याला ताब्यात घेत अटक केली आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी मुंडे हे करत आहेत.